प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माढा लोकसभा मतदारसंघामधून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मजबूत दावेदारी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत वेगवेगळी नावे समोर येताना दिसत आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने दोन नावे आघाडीवरती आहेत. पहिले नाव आहे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं, तर दुसरं नाव आहे mohite patil गटाकडून dhairyashil mohite patil यांचं. dhairyashil mohite patil यांना माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः vijaysingh mohite patil हे प्रयत्नशील आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या गटाने भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर या मतदारसंघातील राजकीय गणिते पूर्णपणे बदललेली आहेत. या मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चार तर सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ आणि यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन विधानसभेचे आमदार आहेत, तर दोन भारतीय जनता पक्षाचे, एक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार baban dada shinde तसेच करमाळा या विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत आमदार sanjay mama shinde यांचा पाठिंबा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे. त्याचबरोबर सांगोलेच्या सांगोलेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार shahaji bapu patil यांचाही पाठिंबा खासदार ranjeetsingh naike nimbalkar यांना आहे. त्याचबरोबर माण खटावचे आमदार jaykumar gore यांचाही पाठिंबा हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे. परंतु या माढा लोकसभा मतदारसंघातील दोन विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना काही प्रमाणामध्ये विरोध दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने स्वतः mohite patil यांचा माळशिरस विधानसभा मतदारसंघ आणि या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते हे जरी भारतीय जनता पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा राम सुते राम सातपुते यांना निवडून आणण्यामध्ये vijaysingh mohite patil यांचा महत्वपूर्ण वाटा आहे.
फलटण कोरेगाव या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या स्थानिक विधानसभा मतदारसंघामध्ये दीपकराव चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, परंतु त्यांना निवडून आणण्यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती आणि विधान परिषदेचे विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका ही महत्वपूर्ण राहिलेली आहे. अर्थातच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीस विरोध आहे. त्यामुळे अर्थातच रामराजे यांच्या गटाचा पाठिंबा हा mohite patil गटाला मिळू शकतो, अशी ही चर्चा या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. अर्थातच गेल्या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या विकास योजनांच्या माध्यमातून यामध्ये प्रामुख्याने रस्ते, जलसिंचनाच्या विविध योजना, पुणे पंढरपूर पालखी महामार्ग असो अथवा फलटण पंढरपूर रेल्वे रेल्वे मार्ग असो, अशा माध्यमातून विविध विकास कामे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेली आहे. म्हणजेच या विकास कामासाठी निधीचा पाठपुरावा त्यांनी केलेला आहे. अर्थातच गेल्या पाच वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि गेल्या दोन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून विकास निधी मोठ्या प्रमाणामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उपलब्ध करून देण्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे यशस्वी ठरलेले आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये mohite patil यांच्या पाठिंब्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले. जवळजवळ एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून mohite patil यांनी ranjeetsingh naike nimbalkar यांना मिळवून दिलं. त्याचबरोबर मागील निवडणुकीत माण खटाव या विधानसभा मतदारसंघामधून पंचवीस हजार मतांचं लीड हे भारतीय जनता पक्षाचे आमदार jaykumar gore यांनी मिळवून दिलं. सध्या राजकीय नेत्यांचं पाठबळ हे या लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी दिसत आहे. म्हणजेच सांगोल्याचे आमदार shahaji bapu patil, माढ्याचे आमदार baban dada shinde, करमाळ्याचे आमदार sanjay mama shinde, मानखटावचे आमदार jaykumar gore यांचा पाठिंबा हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिसत आहे. त्याचबरोबर माळशिरसमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उत्तमराव जानकर यांचा सुद्धा पाठिंबा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे. पंढरपूर जिल्ह्यातील सॉरी पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे ही या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि या बेचाळीस गावांमध्ये परिचारक गटाचं राजकीय वर्चस्व आहे. परिचारक गटाचे नेते प्रशांत परिचारक यांचा सुद्धा पाठिंबा हा खा-, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिसत आहे. त्याचबरोबर नुकताच करमाळ्यामधील बागल गटाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि बागल गटाचा सुद्धा पाठिंबा हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना असल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पक्षाचे पक्षाची केंद्रीय नेतृत्व असो अथवा महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असोत अथवा अथवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व असो अथवा केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व असो, यांच्याबद्दल किंवा यांच्याशी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मीडिया मॅनेजमेंट असो किंवा एकंदरीत या मतदारसंघातील एक परसेप्शन असो, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल एक गुडविल किंवा एक चांगलं वातावरण या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. त्यामुळे एक प्रकारे उमेदवारीसाठी त्यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. अर्थातच मागील लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांच्याच तालुक्यातून म्हणजेच फलटण या फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामधून केवळ बाराशे मतांचं लीड मिळालं, परंतु यावेळी ते मतांचं लीड वाढू शकतं असा आशावाद खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे. त्यामुळं तालुक्यातील एकंदरीत म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघातील नेत्यांचं राजकीय पाठबळ असो अथवा या पाच वर्ष म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये विविध के विकास कामे असो किंवा वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या योजना असो अथवा राज्य सरकारच्या योजना असो, त्या माध्यमात त्या माध्यमातून केलेली कामे असोत, यामुळे कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष उमेदवारी देईल असा आशावाद खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे. अर्थातच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जरी उमेदवारी मिळाली तरी त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचं आणि विशेष करून शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक तगडं आव्हान असणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, यामध्ये अंतर्गत मतभेद हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपली बाजू कशा पद्धतीनं सेफ होईल त्याच समीकरणावरती किंवा त्याच समीकरणाचा विचार करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माढ्यातून भारतीय जनता पक्षाचे आमदार असोत अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असोत, ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मदत करतील. त्यामुळं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बाजू सध्या तरी मजबूत वाटत आहे. कागदावरील समीकरणांचा विचार करता किंवा राजकीय समीकरणांचा विचार करता ते निवडून येण्याची शक्यता वाटत आहे, परंतु अंतर्गत मतभेद आणि एकंदरीत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय उलथापालथी होत आहेत आणि एकंदरीत या लोकसभा मतदारसंघामधील mohite patil गटाची ताकद असो, या सर्व गोष्टींचा विचार करता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर निवडून येण्याचं मोठं आव्हान देखील असणार आहे. त्यामुळं या मतदारसंघामधून भारतीय जनता पक्ष उमेदवारी कोणाला देईल याबाबत जरी प्रामुख्याने दोन नावे चर्चेमध्ये असली तरी सुद्धा त्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव हे आघाडीवरती असल्याचं दिसत आहे. त्यामुळं आपल्याला लवकरच समजेल की भारतीय जनता पक्षाची उमेदवारी या मतदारसंघामधून कोणाला मिळणार आहे. अर्थातच जर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली तर त्यांना या मतदारसंघातील किंवा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील जे भारतीय जनता पक्षाचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत किंवा दोन तिन्ही पक्षांचे म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो, भारतीय जनता पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या तिन्ही पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि विद्यमान आमदारांना बरोबर घेऊन एकजुटीने काम करावं लागेल, तरच त्यांना निवडून येण्याची संधी आहे. कारण गेल्या तीन निवडणुकांमध्ये माढ्यामधून प्रत्येक वेळी नवीन खासदार निवडून आलेला आहे, म्हणजेच एक खासदार पुन्हा एक निवडून आलेला नाही.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.